हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण combine चे ॲनालिसिसचे व्हिडिओज पाहिले आणि त्यानंतर आपण आत्ता पाहतोय की ॲनालिसिस झाल्यानंतर कशा प्रकारे टॉपिक कंप्लीट करायचे. तर काल आपला व्हिडिओ आला नाही, त्याचा थोडंसं वेगळा प्रॉब्लेम झाला. माझा जो मोबाईल होता तोच लॉस झाला माझ्यामुळे आणि आजचा जो व्हिडिओ आहे दुसऱ्याच मोबाईलवरून लॉग इन करून मी आता तुमच्यासाठी बनवत आहे. तर काल व्हिडिओ पोस्ट झाला नाही, पण आता हा जो व्हिडिओ आहे तो आपण घेतो मग Science या सब्जेक्टचा. तर भरपूर सारा डेटा होता मोबाईलमध्ये, सगळं काही लॉस झालं, पण आता काही इलाज नाही आहे. सगळा डेटा आता रिकवर करायला खूप प्रॉब्लेम जाणार आहे, पण जाऊ द्या, करता येईल त्या सगळ्या गोष्टी, ते आपल्यासाठी आता महत्त्वाचं नाही आहे. तर आपल्याला Science या विषयाचं ॲनालिसिस तर पाहिलं आहे आपण. ॲनालिसिस नंतर आपल्याला पाहायचं आहे की कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हे दोन आहेत भस्के सरांचे पुस्तकं, पार्ट 1 पार्ट 2 असं म्हणू शकतो आपण याला. पार्ट 1मध्ये आहे आपल्याला प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र, आणि पार्ट 2मध्ये आहे रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र. तर आपल्याला माहिती आहे सायन्सचा पार्ट 1 मोठा का आहे, तर जास्त भर जो आहे तो बायोलॉजीवरती असतो, सायन्सवरती असतो, आणि त्यापेक्षा कमी भर हा भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र, केमिस्ट्री, फिजिक्सवरती असतो, आणि त्यामुळेच त्याचा पार्ट 1 जो आहे तो खूप मोठा आहे. पार्ट 2मध्ये 2 असूनसुद्धा त्याच्यापेक्षा मोठा आहे. तर पहा आपल्याला कशा प्रकारे जायचं आहे किंवा कुठले टॉपिक या दोन पुस्तकातून करायचे आहे. तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल तर तुम्ही मे बी हे दोन पुस्तकं घेतले असतील, पण जर तुमच्याकडे आधीचं पुस्तक असेल भस्के सरांचं तर आता आपण प्रत्येकच वेळी नवीन पुस्तक घेऊ शकत नाही. शक्य असल्यास एक तरी आपल्याकडे हे असावं, परंतु आता यांनी एक याच्यामध्ये असं केलं आहे की हे एक पुस्तक ते देत नाहीत, दोन्ही पुस्तकं घ्यावी लागतात आणि ऑनलाईन आहे, पण मग ते एकच पुस्तक खूप महाग पडतं, त्याच्यापेक्षा असं वाटतं की दोन्ही घेऊन टाकावे. तर हे जे पुस्तक आहेत हे सुद्धा माझे नाही आहेत, फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे पुस्तकं आणलेले आहेत. तर पहा आपल्याला विज्ञान या विषयाचा कसा अभ्यास करायचा आहे ते पाहूया आपण. तत्पूर्वी जर तुम्हाला आपण एक व्हॉट्सॲप पेड ग्रुप चालू केलेला आहे, ज्यामध्ये आपण सायन्सचे डेली टार्गेट देतो, सायन्सचे म्हणण्यापेक्षा combine चे टार्गेट देतो, आणि त्या माध्यमातून तुम्हाला मी रोजचे काही नोट्स असतील किंवा रोज काय अभ्यास करायचा, काही स्ट्रॅटेजी वगैरे जे काय असेल ते आपल्या ग्रुपवरती शेअर होतं. त्यासोबत एक ई-बुक तुम्हाला मिळतं, ज्यामध्ये आयोगाचे 2011पासून 2023पर्यंतचे सगळे पेपर आहेत आणि त्याच्या फायनल ॲन्सर कीने त्याचे ॲन्सर टिक केलेले आहेत. सो तुम्हाला ते बरं पडेल जेव्हा तुम्ही PYQचा अभ्यास कराल तेव्हा. तर आपण आता येऊया आपल्या मूळ विषयावरती. ज्यांना जॉईन व्हायचं आहे ते स्क्रीनवर दिसत असलेल्या दोनपैकी कुठल्याही नंबरवरती संपर्क करू शकतात. तर आता आपला जो विषय आहे Science, तर आपण जेव्हा ॲनालिसिस पाहिलं होतं तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की बुक लिस्टमध्ये काय असावं, तर आपले स्टेट बोर्डाचे सगळे पुस्तकं असावे, PYQच आपल्याला पाहायचे आहेत आणि आपल्याकडे भस्के सरांचं पुस्तक असावं. आता काही विद्यार्थी असे असू शकतात जे दुसरं पुस्तक वापरतात, परंतु तुम्हाला सायन्सच्या बाबतीत कोणीही भस्के सरच रेकमेंड करेल combine च्या हत्तक तरी तुम्हाला किंवा राज्यसेवेसाठी तरी तुम्हाला हेच करावं लागेल आणि आपल्याला पाहायचं आहे. आणि जेव्हा आपण ॲनालिसिस पाहिलं तेव्हा आपल्या लक्षात आलं होतं की जास्त भर हा कशावरती आहे, तर प्राणीशास्त्रावरती आहे. आणि यातल्या यातही एक चॅप्टर तुम्हाला सगळीकडे आपल्याला दिसत होता, तो कुठला होता, तर वनस्पतींचं जे काही वर्गीकरण आहे ते दिसत होतं. आता याच्यामध्ये पहा चॅप्टर किती आहेत, तर पहा मानवी शरीर क्रियाशास्त्र आहे आणि याच्यामध्ये रचना कार्य व जैवतंत्रज्ञान आहे आणि सजीवांचे वर्गीकरण व उत्क्रांती आहे. त्यानंतर वनस्पतीशास्त्र आहे आणि शेवटी आहे आरोग्यशास्त्र. आता मी तुम्हाला जेव्हा सांगेल तेव्हा तर पहा याच्यामध्ये आपल्याला रक्ताभिसरण संस्था आहे, श्वासोच्छवास किंवा विसरण आहे, उत्सर्जन आहे, पचन संस्था आहे, प्रजनन आहे. हे जे काही चॅप्टर आहेत ना याच्यावर प्रश्न दिसतात. जेव्हा आपण PYQ analysis पाहिलं तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की या चॅप्टरवरती प्रश्न आपल्याला दिसतात. आणि ह्या काही जास्त कठीण असे चॅप्टर नाही आहे, त्याच्यामध्ये मस्त कॉन्सेप्ट आहे ज्याने आपल्याला थोडंफार आपल्याबद्दलही कळतं, त्यामुळे हे वाचताना आपल्याला इंटरेस्ट येतो. हे काही असं बोरिंग वगैरे नाही आहे की मुघल आला आणि बाबर आला असं इतिहासातलं काही वाचायचं नाही आहे. तेही इंटरेस्टिंग असतं जर का तुम्ही स्टोरी फॉर्मॅटनं गेलात तर. पण सायन्सच्या बाबतीत सांगते, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या डे टू डे लाईफसाठी आवश्यकच आहेत. त्यामुळे मग तुम्हाला यामधल्या मानवी समन्वयमध्ये सुद्धा काय आहे, बॉडीचं कोऑर्डिनेशनच कसं होतं ते आहे. त्यानंतर हा जो काही चॅप्टर आहे की कुठली ग्रंथी मोठी याचा तुम्हाला प्रश्न दिसले सायन्समध्ये. त्यानंतर कुठल्या याच्यामधून कुठले सिक्रिशन्स होतात, एन्झाईमवरती प्रश्न असतात. सो आपल्याला हे सुद्धा करायचं आहे. स्केलेटल सिस्टीमवरती प्रश्न, म्हणजे सगळेच चॅप्टर याच्यामधले महत्त्वाचे आहेतच बायोलॉजीच्या बाबतीत, त्यामुळे आपल्याला हे करणं आवश्यक आहे. पण याआधी आपल्याला आता बरेच जण प्रश्न विचारतात की स्टेट बोर्ड वाचायचेच का विज्ञानसाठी, खूप खूप कमेंटही अशा होते की स्टेट बोर्ड वाचायचेच का. तर लक्षात घ्या, सायन्सचं इतकं सगळं आहे आपल्याकडे की 12वीपर्यंतचं जरी तुम्ही Science केलं ना तरी ते कमीच पडतं, NCERT जरी केलं तरी कमीच पडतं. आणि शेवटी तुम्ही ओरड ऐकतच असाल की Science जेवढं पाहिजे तेवढं काही आपल्याला प्रॉफिट देत नाही, पण हे तुम्हाला स्किप करणं शक्य नाही आहे. तुम्ही याला स्किप करूच शकत नाही, कारण की Science तुम्हाला जसा प्रीमध्ये आहे तसाच मेन्समध्ये सुद्धा असणारा सब्जेक्ट आहे आणि त्यामुळे तुम्हाला तो जर आत्ता तुम्ही चांगला केला तर त्याचा कुठेतरी बेनिफिट नंतरसुद्धा होऊ शकतो आणि आपली प्री निघणार असा आपल्याला कॉन्फिडन्स ठेवायचाच आहे आणि तसाच अभ्यास करायचा आहे. तुमचा अभ्यास सुरू झालेला आहे, I know, मी काय तुम्हाला आत्ता सांगते म्हणजे तुम्ही उद्यापासून अभ्यासाला लागले असं काही नाही. तुम्ही आधी वाचलेलं असेल, काही जणांचे स्टेट बोर्डाचे पुस्तकं वाचून झाले असतील, काही जणांचं हे जे बुक आहे ते वाचून झालेलं असेल, परंतु ज्यांचं झालं नाही किंवा त्यांनी सायन्सला थोडंसं निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न ते करत असतील तर त्यांना सांगू इच्छिते की ॲटलिस्ट बायोलॉजीला आणि फिजिक्समधल्या काही चॅप्टर्सला तुम्हाला इग्नोर करायचं नाही. एक वेळ करायचं असेल तर केमिस्ट्री तुम्ही इग्नोर करू शकता, तेवढं काय केमिस्ट्रीवरती भर द्यायचा नाही, परंतु बायोलॉजीला स्किप करू नका. ओके, मग हे सगळेच चॅप्टर आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हे जे काही चॅप्टर आहेत याच्यामध्ये सुद्धा असं काही नाही आहे की प्रश्न येत नाहीत, असं म्हणजे स्किप करता येईल असे फार कमी चॅप्टर आहेत. आता हे जैवविविधता जो आहे समजा प्राण्यांचं वर्गीकरण हा तर खूपच इम्पॉर्टंट असा चॅप्टर आहे आपल्यासाठी. नेक्स्ट वनस्पतींचं वर्गीकरण आणि प्राण्यांचं वर्गीकरण हे दोन चॅप्टर तर आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट म्हणता येईल. उत्क्रांती वगैरे एक वेळ तुम्ही मानवी कल्याणासाठी हे तुम्ही स्किप करू शकता, हा चॅप्टर तुम्हाला करावा लागेल.
प्राण्यांतील रचनात्मक संघटन हे जे आहे ते थोडेफार त्याच्यामधले करावे लागतील, कारण तसे प्रश्न आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे पुस्तक पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये जी मांडणी आहे ना ती अतिशय काय म्हणता येईल आपल्याला, एखादा पिक्चर आपल्यासमोर सुरू आहे अशा प्रकारे तुम्हाला वाटेल. मस्त डायग्रामॅटिक फॉर्मॅटमध्ये मांडणी आहे. हार्टचं फंक्शन आपल्याला माहिती पाहिजे की इथून इकडे रक्त येतं, मग इकडे जातं की कुठे जातं, इकडून बाहेर कुठे जातं, कुठल्या शिरेमधून अशुद्ध रक्त जातं, कुठून काय म्हणता येईल ऑक्सिजनेटेड ब्लड येतं, ते मग शरीराकडे जातं. तर ते तुम्हाला त्याची सायकल आहे. आपण एक शॉर्ट घेतला होता याच्यावरती कशा प्रकारे रक्ताचं काय म्हणता येईल आपल्याला सर्क्युलेशन या हार्टमध्ये होतं. हार्ट हे काय आहे, पंपिंग ऑर्गन आहे. आपल्या शरीरामध्ये रक्त शुद्ध करण्याचं काम फुफ्फुसामध्ये होतं, हार्ट फक्त त्याला तिकडून कन्वे करायचं काम करत असतो. सो हे जे काही चॅप्टर आहेत किंवा हे जे काही आकृत्या आहेत या आकृत्यांमुळे आपल्याला ते लक्षात राहायला बरं होईल. आता पहा, याच्यामध्ये खूप बारीक बारीक गोष्टी दिलेल्या आहेत. I know की आयोग बारीक जातोय, परंतु प्रत्येकच गोष्ट इतक्या डीपमध्ये जाणं आवश्यक नसते, कारण आपल्याला काही MBBS नाही व्हायचं आहे, BMS नाही करतोय आपण. PYQचा आधार घ्यायचा त्या सायन्समध्ये आणि हे पुस्तक याच्यामधले जेवढे चॅप्टर तुमचे ज्यांनी कव्हर होतील तेवढे करा, कारण की हे काय ज्यांचं ना science बॅकग्राऊंड असतं त्यांना ते सोपं वाटतं, परंतु बरेचसे विद्यार्थी आपल्या MPSCमध्ये आर्टवाले असतात, मग त्यांना ते कठीण जातं. पहा, अशा प्रकारे हे रक्त येतं. असं इकडे हे ब्ल्यू जे दिसतंय ते आहे काय म्हणता येईल आपल्याला ऑक्सिजनेटेड ब्लड, सॉरी डिऑक्सिजनेटेड blood, म्हणजे ते शुद्ध होऊन मग असं रेड होऊन मग मानवी बॉडीकडे जातं. सो अशा प्रकारे ते लक्षात ठेवता येतं. म्हणजे ही डायग्राम पण आहे, अशी डायग्राम जुन्याही पुस्तकात आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे करू शकता. तर जे काही आर्ट बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत त्यांना हे कठीण जाऊ शकतं. आणि असाही एक प्रॉब्लेम होतो की मी तुम्हाला ॲनालिसिसच्या वेळेस दाखवलं होतं की प्रश्नामध्ये असे इंग्लिश शब्द मराठीत लिहून येतात. म्हणजे समजा आपण ते पाहिलं होतं काहीतरी, तर तेव्हा तर रक्तदाब न देता आपल्याला जर का तिथं ब्लड प्रेशर असं मराठीत लिहून दिलेलं राहील, म्हणजे असा हे त्यांनी उत्तर देण्यामध्ये तसं चालू केलेलं आहे. आणि म्हणून मग तुम्हाला त्याचे science शब्द पहा. आता सांगणाऱ्याला ते सोपं असते की science शब्द पहा, पण ज्याला ते समजतच नाही त्याच्यासाठी ते <laughs> कठीण कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडून जेवढं होईल असं अशा टाईपमध्ये ते लिहून असतं. युस्टॅचियन वाचायला कठीण जातं, वॉल किंवा झडप. आता पहा, हे जे काही सायन्सचे असे जे काही कठीण किंवा काय म्हणता येईल हार्ड क्वेश्चन असतात ते मग आपल्याला नाही आले तर कोणालाच नाही तसं समजायचं आणि जेवढं शक्य होईल तेवढं करायचं. हे जे सायन्सचे चॅप्टर आहे त्याच्यापैकी फक्त या दोन चॅप्टरवरती जास्त भर द्या, इकडचे चॅप्टर चांगले करा, हे चॅप्टर तुम्ही चांगल्या प्रकारे वाचून घ्या. असं काही नाही आहे की स्किपच करायचे आहेत म्हणून पाहून घ्यायचं. जर का PYQचा एखादा प्रश्न त्यातून सुटत असेल, हां, आणि याच्यामधले हे जे काही रोग आहे, आरोग्यशास्त्राचे तीनच चॅप्टर आहेत, तर ते आपल्यासाठी करणं अपेक्षितच आहे. आपल्याला फोटोसिंथेसिसवरती प्रश्न दिसतो, मिनरल्सवरती कमी दिसतात. मग काही प्रश्न असे आहेत जे मेन्समध्ये असतील, मेन्सचे पेपराचे प्रश्न पाहणं अपेक्षित असतं. आपण सगळेच ॲनालिसिस घेतलेले नाही, आपण फक्त प्रीचे घेतलेले आहेत. सो आपल्याला त्याच्यावरती प्रश्न दिसतात, परंतु प्रत्येक गोष्टीवर खूप डीप जायची गरज नाही, हे आपल्याला BYQमधून कळते. कारण खूप डीप गेलात तर हे लक्षात राहणार नाही. आता हे जैवविविधता हा चॅप्टर जो आहे तो मग आपल्याला जर करायचा असेल तर ते आपल्याला मे बी मेन्सच्या किंवा याच्यामधले काही यांचे नावं विचारतात. जसं की जुळ्या लावायला आलं होतं पहा, प्राण्यांचे सायंटिफिक नेम आणि मग तिकडे साधे नेम अशा टाईपमध्ये ते जोड्या वगैरे होत्या, तर ते आपल्याला इथे पाहून घेणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये काही यांचे विचारलं होते, सापांचं विचारलं होतं. सो कुठे जाईल आयोग काही सांगता येत नाही आणि सायन्सच्या बाबतीत अनप्रेडिक्टेबल आहे. मग ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी फक्त हे जे एक पुस्तक आहे आपलं सायन्सचं, बायोलॉजीचं, ते एकदा वाचून घ्या किंवा जुनं असेल तर जुनं वाचून घ्या. जेवढं कमी करता येईल तेवढं करा सायन्सचा डोलारा, कारण खूप आहे आणि आपल्याला करणं ते कठीण जाईल. राहिला प्रश्न आता फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा. बायोलॉजीचं तुम्हाला सांगितलं मी की ते काही इलाज नसलेली गोष्ट अशा प्रकारचं आहे. आता हे केमिस्ट्रीबद्दल न सांगता मी डायरेक्ट तुम्हाला फिजिक्सवरती आणते. पहा, फिजिक्स हा असा सब्जेक्ट आहे, याच्यामध्ये जरी प्रश्न आपल्याला आपलं Science बॅकग्राऊंड नसेल तरीसुद्धा प्रश्न इतके कठीण दिसत नाहीत फिजिक्समध्ये. जसं हा ध्वनी चॅप्टर आहे, प्रकाश आहे, विद्युतधारा आहे, चुंबकत्व आहे, दाब आहे, ऊर्जा कार्यशक्ती आहे, हे जे चॅप्टर आहेत ना इतके रिपीट आहेत किंवा गतिविषयक नियमांचा आहे, ह्या चॅप्टरवरती रिपीटेड क्वेश्चन दिसतात. आणि हे आपण कुठेतरी जर का स्टेट बोर्डाचे पुस्तकं वाचलेले असतील तर तुमच्या लक्षात येईल की हे कठीण नाही आहे. त्याच्यामुळे एक वेळ केमिस्ट्री तुमचा राहिला तरी चालेल, काय म्हणते मी की केमिस्ट्री राहिला तरी चालेल, पण ॲटलिस्ट फिजिक्सचे हे चॅप्टर तुमचे राहता कामा नये. हे आपण ॲनालिसिस जेव्हा पाहिलं तेव्हाही मी सांगितलं होतं की प्रकाशवरती प्रश्न आहे, ध्वनीवरती रिपीट आहे, विद्युतवरती रिपीट आहे, त्याच्यानंतर गतिविषयक नियमच डायरेक्टली विचारलेला आहे. सो हे तुम्ही स्किप करू नका, गतीचे प्रकार वगैरे. आणि आता राहिला मग आपल्या या केमिस्ट्रीचा प्रश्न. तर केमिस्ट्रीमध्ये पहा तुम्हाला काय याच्यामध्ये कुठल्या याच्यावरती जास्त प्रश्न दिसतील, पेरियोडिक टेबलवरती दिसतो, मूलद्रव्यांवरती प्रश्न दिसतो. खूप किचकट आहे हे तसं पाहिलं तर, परंतु ज्यांचं Science बॅकग्राऊंड आहे त्यांना जमेल, परंतु ज्यांचं आर्ट आहे त्यांना मग त्यांनी ॲटलिस्ट इकडचे चॅप्टर स्किप करू नका. ज्यांना जमत असेल त्यांनी त्याचे एक्झाम्पलसुद्धा पहा, कारण गणित विचारायची पद्धत चालू झालेली आहे. Science तसा तितका काही बेनिफिट देणारा विषय नाही आहे, पण इतकं सगळं वाचून ते लक्षात राहणंही महत्त्वाचं आहे ना. आणि आपण जर का डायरेक्टली पहिल्यांदाच हे घेत असू तर ते लक्षात राहणं कठीण आहे. आणि त्याच्यासाठीच सांगितलेलं आहे की आधी स्टेट बोर्ड वाचा, नंतर भस्के सरांच्या पुस्तकाकडे या, जेणेकरून आता हे जे पुस्तक आहे ना हे काय दुसरं काही नाही आहे, हे स्टेट बोर्ड NCERT याचा आधार घेऊनच बनलेले पुस्तक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे समजतील. तुम्हाला वाटत असेल मी स्टेट बोर्ड वाचत बसलो मग माझा त्याच्यामध्ये टाइमपास होईल आणि मग माझे हे दोन पुस्तकं वाचायचे राहतील, ही अजिबात चूक करू नका. एक वेळ भस्के सरांचे पुस्तकं राहिले तर चालेल, पण स्टेट बोर्ड स्किप करता कामा नये. तुम्हाला 8वीचं, 9वीचं, 10वीचं ज्यांना अजिबातच Science जमत नाही त्यांनी 6वी 7वी पण करा, कारण की बेसिक बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी ते आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आणि एक एक पुस्तकं आहेत ना, तुम्हाला काय 10-12 पुस्तकं वाचायची आहेत का? एका दिवसात एक पुस्तक खतम होते जर घेतलं स्टेट बोर्डाचं विज्ञानचं वगैरे तर काय जास्त गोष्टी नसतात त्यात. कृतीच तर किती आहेत, कृती नसतं भरलेलं आहे, अर्धे तर चित्रच आहेत, त्याच्यामुळे ते काही कठीण जाणार नाही. सो मग तुमचं जर भस्के सरांचं पुस्तक तुमच्याकडे नसेलही तरीही सोडून द्या. जर तुम्ही याला स्किप केल्यापेक्षा 7वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी इतकं जरी केलं ना तरी खूप आहे. ओके, आणि त्याच्यामधून जितकं सुटेल तितकं सुटेल. आणि काय करायचं आहे, सगळे आयोगाचे PYQ पाहून घ्यायचे, त्याचे उत्तरं पाहून घ्यायचे, that's it. एवढं जरी केलं ना, जे समजा बुद्धीनं गरीब म्हणू शकतो आपण किंवा आपण जे BPL धारक विद्यार्थी असतो ॲव्हरेजमध्ये, तर त्यांच्यासाठी BPL धारक म्हणजे मी बुद्धीनं म्हणत आहे, ठीक आहे. तर तुम्ही जर का Science जमत नसेल तर बरं, तुम्ही काही याचा वाईट अर्थ घेऊ नका. असं असतं ना कोणाचा की कोणाचा सब्जेक्ट, तर माझंही Science बॅकग्राऊंड आहे, पण सायन्सचे प्रश्न असे आहेत की ते नाहीच सुटत. Science बॅकग्राऊंड असो का काही असो, शेवटी बॅकग्राऊंड असतं ते बॅकलाच राहतं ना. आपल्या समोर सोबत येताना जेव्हा आपल्याला फ्रेशलीच चालू करावं लागतं सगळं, आणि जरी गोष्टी समजत असतील तरी त्या वाचून आणि रिपीट रिपीट रिव्हिजन करून लक्षात ठेवणं ही एक वेगळी कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला Science असते तरीही जमत नाही असेही विद्यार्थी आहेत, आणि ज्यांचं आर्टच आहे मग त्यांना तर ते कठीण जाणारच. तर मग त्यांनी स्टेट बोर्डवरती विश्वास ठेवायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय दुसरं कोणताही मार्ग नाही आहे. तुम्ही जेव्हा एकदा स्टेट बोर्डाचे पुस्तकं वाचाल तुम्हाला हे पुस्तक इझी जाईल. याच्यामध्ये NCERTचा सुद्धा संदर्भ आहे, परंतु डायरेक्टली हे पुस्तकं वाचायला घ्याल तर ते डोक्यावरून जाईल आणि त्याचा काहीही फायदा होणार नाही. ओके, मग करायचं काय आहे तुम्हाला, आधी सहावी, ज्यांना बेसिकही जमत नाही त्यांनी 6वी 7वी 8वी 9वी आणि 10वीचे स्टेट बोर्डाचे सगळे पुस्तकं वाचायचे. बायोलॉजीच्या पार्टवरती जास्त भर द्यायचा आणि आपले जे PYQमध्ये ॲनालिसिसमध्ये टॉपिक निघाले आहेत, पाहिजे दिसते ध्वनी आहे, उष्णता आहे, विद्युत आहे, हे जे चॅप्टर आहेत ते स्किप न करता पुढे जायचं आहे. आणि आपल्याला त्याच्यामधून लक्षात येईल की या पुस्तकामध्ये त्याच गोष्टी आहेत आणि त्या आयोगाचे प्रश्न जे आहेत ते सगळे जरी सुटत नसतील तरी बरेचसे प्रश्न असे आहेत ते सुटतात. त्यामुळे ओरड करण्यापेक्षा जे गोष्टी सुटतात, जे गोष्टी परत परत दिसत आहेत त्या त्या गोष्टी करणं तिथे आवश्यक आहेच ना. तुम्ही जर स्किप करत गेले एक एक सब्जेक्ट पूर्णच्या पूर्ण तर जमणार नाही. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कालचा नाही परवाच्या, की आपल्याला 90+ स्कोअर करा असं सांगत आहेत. आणि स्कोअर करा म्हणजे काही गोल करत बसा असं नसते, त्याच्यामध्ये स्कोअर करा म्हणजे मॅक्झिमम आपली पॉसिबिलिटी जी आहे ते राईट आन्सरची असलीच पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला तिथे एखादा विषय तुम्ही पूर्णच्या पूर्ण स्किप करणं हे म्हणजे घोडचूक म्हणू शकता. अशी घोडचूक कधीही करायची नाही, combine च्या बाबतीत नाही, कुठल्याच बाबतीत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की जाऊ दे रे, हे मला काही जमत नाही बा, मी याच्या जागी दुसरा एखादा विषय चांगला करतो, अजिबात जमणार नाही. Science स्किप कराल तर आपल्याला पेपरमधूनच स्किप व्हावं लागेल अशी सिच्युएशन येऊ शकते. त्यामुळे स्किप न करता आपल्याला पुढे जायचं आहे. मग सरळ सरळ घ्या, ज्यांनी समजा हातही लावला नाही किंवा ज्यांचं झालंही असेल एकदा स्टेट बोर्ड वाचून त्यांनीसुद्धा परत सहावीचं घ्या, त्यातला ध्वनी चॅप्टर वाचला तर सातवीतला वाचा, मग आठवीतला घ्या, नववीतला घ्या, दहावीतला घ्या, ध्वनी संपला.
ओके, आता सहावीपेक्षा जास्त डीप गोष्टी सातवी, त्याच्यानंतर आठवी, त्याच्यानंतर नववी, त्याच्यानंतर दहावीत असतात. मग तुम्ही म्हणसाल हे वाचत आल्यापेक्षा डायरेक्ट दहावीचं वाचतो ना, असं नसतं. तुमच्या बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर झाल्या की तुम्हाला ध्वनीबद्दल सगळ्या गोष्टी दहावीत क्लिअर होतील. त्याच्याही पुढचं वाचावं लागतं, पण इतकं डीप जाणं शक्य नाही आहे, तितका वेळ तुमच्याजवळ नाही आहे. बाकीसुद्धा विषय आपल्याकडे आहेत, स्कोरिंग असे सब्जेक्ट आहेत जे आपल्याला स्किप करता येत नाहीत. त्यामुळे मग आपल्याला असं टॉपिक वाईज जा, पूर्णच्या पूर्ण पुस्तकं वाचा तिथंही अपेक्षित नाही आहे बरं, टॉपिक वाईज जा. त्याच्यासाठीच हे आधी ॲनालिसिस घेतलं आहे आणि ॲनालिसिसमधून तुम्हाला लक्षात येतं ते. तुम्ही ॲनालिसिस करून तिकडे फेकून नका देऊ फाईलमध्ये. विज्ञानचं पुस्तक करताना विज्ञानचं समोर असलंच पाहिजे. मग आपल्याला ध्वनी दिसतोय, मग उष्णता दिसतोय, मोस्टली जे प्रोबॅबली आपल्याला दिसत आहेत जे चॅप्टर ते आधी कवर करा ना, मग उरलेलं होईल, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करू, नाही भेटला तर राहू देऊ. अशी तिथं तुम्हाला स्ट्रॅटेजी ठेवावी लागेल, त्याशिवाय जमणार नाही. सो आपल्याला अशाच पद्धतीने जायचं आहे. क्लासिफिकेशनवरती प्रश्न दिसतातच, इथे आहे, इथे आहे. प्लांट डिसीजवरची, माणसाच्या रोगांपेक्षा ना प्लांटच्या डिसीजवरती जास्त प्रश्न दिसले आपण जे ॲनालिसिस पाहिलं. सोलारवरती प्रश्न येतील आता तुम्हाला, सोलारवरती करंटमध्येही प्रश्न दिसतील आणि सगळीकडे दिसतील, कारण की त्याची स्ट्रॅटेजी आलेली आहे सोलारवाली. म्हणून म्हणते की आपल्याला जे काही PYQ आहेत तेच सांगतात की नेमकं करायचं काय, कसं करायचं, तर ते आपल्याला आपल्यानुसार ठरवावं लागेल. पण तुम्हाला मी एक आयडिया देते की सरळ सरळ आपल्या PYQच्या ॲनालिसिस थ्रू जा, PYQ घ्या, त्याच्यानंतर स्टेट बोर्डाचे पुस्तकं घ्या. ते झाले की नंतर जर तुमच्याकडे हे पुस्तकं असेल, जुनं असेल जुनं वाचा, किंवा नवीन घेतलेलं असेल तर यातलं पहिले बायोलॉजी घ्या, त्यातले मोस्टली येणारे प्रॉब्लेम प्रश्न कुठले आहेत किंवा चॅप्टर कुठले आहेत ते चॅप्टर करा. त्याच्यानंतर फिजिक्सकडे जा आणि नंतर शेवटी केमिस्ट्रीमधल्या एक दोन चॅप्टर करून घ्या, कारण पूर्णच्या पूर्ण करा, लक्षात राहील नाही राहील त्यामुळे. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही करू शकता PhD विज्ञानावरती, पण त्याची काही गरज नाही आहे. शेवटी आउटपुट इनपुट रेशिओ कमी आहे असं सगळेजण सांगतात, पण स्किप करणं हा त्याच्यावरचा ऑप्शन अजिबात नाही आहे, त्यामुळे तुम्हाला स्किप करायचं नाही आहे. सो I hope मी तुम्हाला काय सांगायचं होतं मला ते तुम्हाला लक्षात आलं असेल. पुस्तक खूप छान आहे, या पुस्तकामधली सगळी इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे. हे पुस्तक आमच्या आचलने वाचूनही काढलं होते, तर तुम्हाला महत्त्वाचं तर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा PYQ दिलेले आहेत आयोगाचे आलेले, सो ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. 11 ते 22 मधले सगळे PYQ सुद्धा याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ते एक खूप काय म्हणता येईल चांगल्या प्रकारे त्याचा वापर करता येईल. सो खूप छान, पहा किती सुंदर आकृत्या वगैरे दिलेल्या आहेत. सो हे इव्होल्युशनवरती काही जास्त भर द्यायचा नाही, ते जे तुम्हाला PYQवरून लक्षात येईलच ते. सो अशा प्रकारे आपला अभ्यास चालू राहू द्या. PYQ सगळेच्या सगळे एकदा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तुमच्याकडे जर का कुठलं पुस्तक असेल ॲनालिसिसचं 21,000 वगैरे, त्यातले सायन्सचे सगळे प्रश्न सोडवा आणि त्याच्यानंतर मग आपल्या स्टेट बोर्डापासून सुरुवात करा, किंवा डायरेक्टली स्टेट बोर्ड वाचायला घेतले ॲनालिसिस पाहून तरीही चालेल. सो अशा प्रकारे आपल्याला हे सायन्सचा जे काही प्रपंच आहे तो करायचा आहे. इकडे पण सोपंच आहे, काही कठीण नाही आहे.
फक्त ना हे थोडंसं वाचताना आपल्याला ते जे नावं बिवं पाहून अशी भीती वाटते, आकृत्या पाहून फिजिक्सची भीती वाटते, पण जे जमते ते करायचं. त्या या आरशाच्या आकृत्यांवरती प्रश्न येतात, मग जे सोपं आहे ते करायचं नाही का? कठीण आहे का इकडे पडल्यावर इकडे वापस जाणारच, सोपं असतं ते, फक्त थोडंसं घुसायचं त्याच्यात, एखादा व्हिडिओ पाहून घ्यायचा यूट्यूबवरती, मिळून जातो. आपाती किरण याच्यावर प्रश्न आलेले आहेत. सो अशा प्रकारे आपल्याला जावं लागणार आहे, त्याच्याशिवाय जमणार नाही. आणि कठीण म्हणून सोडून दिलं तर मग तर काही खरंच नाही. Okay, so thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ दुसऱ्या विषयावरती असेल, पॉलिटी वगैरे आपण पाहू. सायन्सची जास्त काय म्हणता येईल मागणी होती म्हणून आपण सायन्सचा व्हिडिओ आधी कव्हर केला. ॲनालिसिसचा व्हिडिओ पाहून घ्या. ॲनालिसिसच्या व्हिडिओमधून पण तुमच्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील आणि तुमचा अभ्यास चालू राहू द्या. पुढचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. या व्हिडिओमध्ये एक क्वालिटीमध्ये वगैरे थोडंसं काही कमी जास्त असेल तर ॲडजस्ट करा, कारण मोबाईल चेंज झाला आहे, पण आवाजाचा प्रॉब्लेम येणार नाही. त्या मोबाईल तसा तो जुनाच होता पण गेला, जाऊ द्या, पाहूया आपण लवकरच. आणि जे विद्यार्थी समजा पेड ग्रुपचे असतील तर त्यांना दिसत असेल माझा मोबाईल कालपासून व्हॉट्सॲप बंदच आहे. तुम्हाला टार्गेट तुमचे येत राहतील, आपले सुशांत सर ग्रुपवरती टार्गेट टाकतीलच. सो आपले लवकरच आपण व्हॉट्सॲप सुरू झालं की मग बाकीच्या गोष्टी तुम्ही काही मेसेज वगैरे केले असतील तर ते मला बघता येत नसतील, कारण विद्यार्थी टार्गेट कंप्लीट केले की ते रात्री पाठवतात. सो ते बघता येत नसतील तर तुम्ही तुर्तास ते सरांकडे पाठवलेत तरी चालेल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.